उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा आज देगलूर नियोजित दौरा होता. त्यांच्यासोबत माजी मंत्री नवाब मलिक साहेब, माजी मंत्री संजय बनसोडे साहेब हे पण उपस्थित होते. नांदेडचे ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर, लोकनेते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, माजी आमदार ओमशेठ पोखरणा, माजी आमदार सुभाषराव साबणे, व्यंकटराव पाटील गोजेगावकर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश सोहळा व मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अजितदादा वेळेवर उपस्थित झाले होते आणि कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. देगलूर शहरवासियांनी भरपूर असं सहकार्य आम्हाला दिलं. हजारोच्या संख्येत लोक उपस्थित होते. शेवटी पावसामुळं अजितदादांना भाषण आठवते घ्यावं लागलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या कार्यक्रमात पाऊस येतो त्या त्या कार्यक्रमात पक्षाला यश मिळतं, हा पक्षाचा इतिहास आहे. त्यामुळे आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते अतिशय समाधानी आहोत की निसर्गानं आमच्यावर विजयाचा गुलाल टाकला पावसाच्या रूपानं, असं आम्ही समजतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आज पक्षाचे प्रवेशमध्ये माजी नगराध्यक्षा वंदनाताई कांबळे, माजी नगराध्यक्ष केरुरकर साहेब, माजी नगराध्यक्ष उज्ज्वलाताई पदमवार यांनी प्रवेश केला. मी आणि माझे सर्व सहकारी प्रवेश केलो. जवळपास दहा माजी नगरसेवक, तीन माजी नगराध्यक्ष आणि इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे निश्चितच पक्षामध्ये नवचेतनाचं वातावरण होईल आणि पक्ष जुने कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते मिळून चांगल्या प्रकारे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काम करू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात नगरपालिका कशा ताब्यात येईल ते आम्ही सर्वांनी एकत्र बसून ठरवू. नगरपालिकेचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय इतर कोणी करू शकत नाही, हे देगलूर शहरवासियांना माहीत आहे. देगलूर शहरामध्ये आजपर्यंत जी विकासाची कामं झाली त्यात पक्षाचा फार मोठा वाटा आहे. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असताना शहराला भरघोस निधी दिलेला आहे. देगलूर शहरात झालेल्या मोठ्या योजना, ते पाणी पुरवठा असेल, बोरी गटार योजना असेल, व्यापारी संकुल असतील, केरूर तलावाचं सुशोभीकरण असेल, शिवाजी उद्यानाचं सुशोभीकरण असेल, नगरपालिकेची प्रशासकीय इमारत असेल किंवा मुस्लिम शादीखाना असेल, हे सर्व कामं नगरपालिकेने केले आहेत. देगलूर शहरामध्ये कब्रस्तानला कंपाऊंड वॉल, हिंदू स्मशानभूमीला सुरक्षा भिंत व सुशोभीकरण हे सर्व कामं आमच्या काळात झालेले आहेत. आणि मागच्या पाच वर्षात प्रशासकाच्या पूर्वी जेव्हा काँग्रेस पक्षाचं सरकार होतं त्यांनी जे काही कामं केली ते आपल्यासमोर आहेत. वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत पाच कोटी रुपयाचे लाईटचे पोल उभा करण्यात आले, त्याच्यावर आतापर्यंत दिवा जळाला नाही किंवा दिवा लागला नाही.
त्यावरून त्याने करायचे काम आपल्याला कळते. तीस चाळीस कोटी रुपयाचे रस्ते करण्यात आले आहेत. तुम्ही पत्रकार बांधवांना विनंती आहे की स्वतः जाऊन तुम्ही रस्त्याची एकदा शूटिंग करा आणि ते रस्ते निवडणुकीत दाखवा, म्हणजे आपल्याला कळलं की किती बकाल कारभार आहे. पहिले सी सी रोड करण्यात आला, पंधरा दिवसात त्याच्यावर डांबर रोड करण्यात आलं, ते देगलूरकरांनी पाहिलं आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका जाऊ नये यासाठी देगलूर शहरवासियांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या विकासाची दिशा असलेल्या आणि विकासाची जाण असलेल्या पक्षाला सहकार्य करावं असं मी या प्रसंगी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये देगलूर शहराची जनता आमच्या पाठीशी पुरेपूर उभा राहील याची आम्हाला खात्री आहे. आज जो पावसात सुद्धा लोक डोक्यावर खुर्च्या घेऊन कार्यक्रम पूर्ण ऐकला जात असा, एवढ्या पावसात सुद्धा जागेवरचे लोक हलले नाही, यावरून देगलूरकरांची जनतेचा आमच्या पक्षाचा विश्वास आपल्याला पाहायला मिळतो. आपण सर्वांनी तिथे रेकॉर्डिंग केलीच आहे, ते रेकॉर्डिंगसुद्धा आपण प्रसारित करा. अजितदादाची सभा चालू असताना, पाऊस चालू असताना सुद्धा किती लोक उपस्थित होते हे आपण सर्वांनी पाहिलंच आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपल्या सर्व पत्रकार बांधवाचं आभार व्यक्त करतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा कार्यक्रम प्रसारित केला, प्रचार केला, त्यामुळे सगळ्याचे आभार. धन्यवाद.